चालू आहे कोंडेश्वरच्या आसपासच्या छोट्या मोठ्या धबधब्यांमध्ये आणि तिकडे एक जवळपास एक धबधबा आहे, आम्ही जाऊन बघणार आहे. पाण्यात कोण उतरणार नाही आहे, कोणाला भिजायचं नाही.
हा
हा समोरचा नुसता काका करतोय त्याचा, तो काय भिजेल. अरे हे यार,
जायचं हम्म? जायचं ना मग शॉर्ट शॉर्ट कशाला आलो?
ते देख आता ते पण दिसत. बाबूची हिस्ट्री तुम्हाला माहीत नाही आहे, पुढे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला कळेलच. कलावंतीच्या ब्लॉगमध्ये जो माझ्यासोबत होता तोच हा धनंजय बारगोडे.
ग्रीनरी आहे रे.
हां, ग्रीनरी तर आहे. सी
अरे दादा आपण तिथेच लावलेली, तिथून थोडा उतरलं असतं तर हे आलं असतं.
हां,
उगाच फिरून आलो मग एवढं. हा
इथे खाली मंदिर आहे आणि आम्ही आलो वरच्या बाजूला.
यार सचिन दीप्या पण पाहिजे होते.
जर तुम्हाला नियर बाय पिकनिक करायचे आहे जवळपास, म्हणजे तुम्ही कल्याण, बदलापूर, डोंबिवली या बाजूला राहताय, बदलापूरचे तर इझिली येऊ शकता, पण डोंबिवली कल्याणवाले पण आरामशीर येऊ शकता.
हा बाबू तो कडे बंदी कोणाबरोबर आहे? दीप्याबरोबर सचिन बरोबर आहे.
गर्दी पण आहे, बऱ्यापैकी आहे, पण संडेच्या मानाने तरी मला. आणि हा आहे हिडन वॉटरफॉल कोंडेश्वरचा. हे अरे हा तर वॉटरफॉल नाही, हा बंधारा आहे. शा, तरी ठीक आहे, मस्तच आहे रिलॅक्स करायला, फिरायला. हां हां हां, तो आता मी कुठेतरी अ, कोंडेश्वर मंदिराच्या वरच्या बाजूला बसलोय. एक ब- एक अ, काय म्हणतात ते, कठाडा टाईप बांधलेला आहे. I don't know, छोटस मे बी अडू किंवा धरण टाईप आहे. आणि इथे थोडी गर्दी कमी आहे. माझ्या मागे बघा, मस्त वाहतं पाणी आणि या पाण्याचा आवाज तुम्हाला येतोय. मी फक्त आवाज एन्जॉय वाहत. हे मेडिटेशन करायसाठी जागा आहे. आ- आता आज संडे म्हणून, नाही तर युजली इथे खूप शांतता असेल I guess. सोमवार ते शुक्रवार मध्ये तुम्ही आलात, तुम्ही खूप चांगला पीस एन्जॉय करू शकता. आणखीन काय सांगता येईल? अं, खूप इझी आणि कम्फर्टेबल असा प्लेस आहे. तुम्ही जर फॅमिली सोबत येताय रिलॅक्स करायला, एक पावसाळी पिकनिक म्हणून तुम्ही इथे येऊ शकता. सो आता आमचा निघायचा वेळ झालाय. कोंडेश्वरला यायची छोटीशी ट्रिप ही खूप मजा आली आम्हाला. आम्ही मस्त मी दर्शन घेतलं जाऊन आणि इथे मस्त गा- निसर्गाच्या सोबत थोडा वेळ घालवला. खूप रिलॅक्सिंग वाटलं ह्या पाण्याच्या आवाजासोबत. थोडं गर्दीपासून लांब. तुम्ही जेव्हा मंदिराच्या वरच्या बाजूला याल, तिथे छोटे छोटे ओहोळ आहेत असे, हे असे वाहणारे छोटे ओहोळ, त्यात बसून थोडा वेळ रिलॅक्स करून खूप बरं वाटलं. मी इथे साईडलाच इथे या कडेला बसलेलो आणि मस्तपैकी एन्जॉय केला माझा वेळ. तर तुम्ही पण इथे या. मेक शुअर तुम्ही गर्दीच्या दिवसात नाही अं, नका येऊ, कारण का तुम्हाला पण त्रास, इतरांना पण त्रास. त्यापेक्षा आरामशीर कुठल्या तरी एखाद्या ऑफ डेला या आणि थोडं रिलॅक्स व्हा. मस्त शंकराचं म- मंदिराची व्हिजिट करा, दर्शन घ्या आणि मजा करा. चलो, बाय बाय.